हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात आणि सुखी जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे अमावस्या, सर्वपित्री अमावस्या. तर सर्वपित्री अमावस्यानिमित्त आज आमच्याकडे परत ज्या दिवशी आपण पितरांना स्वयंपाक करतो तो स्वयंपाक आजसुद्धा करतो आम्ही. म्हणजे कढी, खीर, मिक्स भाजी, भजे, कुरडई, पापड, वडे असं सर्व पदार्थ आज आम्ही करतो. सर्वात पहिले मी रात्रीचे जे भांडे घासले होते ते लावून घेतले. आता एका साईडला मी तूपसुद्धा बनवत ठेवले, म्हणजे कडवायला ठेवले, कारण की मला आठवणच नाही की तूप संपले असं. आणि त्यासोबतच मी चहासुद्धा ठेवला सासऱ्यांसाठी. आता सर्व भाज्या मी कट करून घेते. या ठिकाणी मी डांगर घेतले, कारले घेतले, गवाराच्या शेंगा आणि भेंडी घेतली. या ठिकाणी तुम्ही चक्कीसुद्धा वापरता, म्हणजे डांगरचं जे डांगरमधलं दुसरं फळ असतं ते गोल साईजचं असतं, तर त्याला चक्की म्हणतात आमच्याकडे, ते सुद्धा टाकतो आम्ही, पण आज मी डांगरच टाकणार आहे. आता कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली, हिंगसुद्धा टाकला आणि हिरवी मिरचीचं वाटण बनवलं होतं मी. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं टाकून मिक्सरला बारीक करून घेतलं, ते सुद्धा टाकलं. थोडंसं त्याला फ्राय होऊ दिलं. आता याच्यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट टाकले आणि थोडासा काळा मसालासुद्धा टाकला. हिरवी मिरची टाकली होती म्हणून थोडं थोडंच टाकलं. आता काही भागांमध्ये ह्या सर्व भाज्या वेगवेगळ्या करून बनवतात, पण आमच्याकडे ना सर्व भाज्या एकत्र करून ही मिक्स भाजी म्हणतात, म्हणजे ही मिक्स भाजी करतात. आता थोडासा कढीपत्ता टाकला आणि आता भेंडी मी अख्खीच ठेवली, म्हणजे आपण जे पितरांना घास टाकणार ना तर त्याच्यासाठी अख्खंच लागतं, म्हणून मी अख्खं कारलं, अख्खं भेंडी, अख्खा गवाराच्या शेंगा असं टाकले. आणि आता सर्व मिक्स करून देते, चवीनुसार मीठ टाकते. आणि ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात ही भाजी शिजून होते. आणि गवारच्या शेंगा मी आधीच थोड्याशा पाण्यात उकडून घेतल्या होत्या, म्हणून ही भाजीला अजिबात वेळ लागणार नाही. आता भाजी झाल्यावर मी त्याच शेगडीवर एक पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये तेल घातलं, तेलामध्ये मी मेथीचे दाणे घातले, जिरं मोहरीची फोडणी दिली, हिंगसुद्धा टाकला आणि कढीपत्ता टाकला आणि परत हिरवी मिरचीचं जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकलं. तर या ठिकाणी मी कढी बनवते. कढीमध्ये जर तुम्ही मेथीचे दाणे टाकले ना तर कढीची चव अजून भारी लागते. तुम्ही आवर्जून मेथीचे दाणे टाकत जा आणि नंतर तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा टाकली ना कढीमध्ये तरीसुद्धा त्याची चव अप्रतिम येते. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्या थोड्याशा आणि एकदम किंचित हळद टाकली. आता दही मी घरीच लावलं होतं दूध आणून, तर दह्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकलं आणि त्याला छान फेटून घेतलं. आता मिश्रण झालेलं दही आपण याच्यात टाकून द्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची.
तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. या ठिकाणी मी कारल्याची भाजी बनवते, एकदम साधी सिंपल. एका पॅनमध्ये मी तेल घेतलं, तेलामध्ये जिरं घातलं, थोडंसं हिरवं वाटण घातलं आणि लाल तिखट अगदी थोडंसं टाकलं आणि शिजवतानासुद्धा मीठ टाकलं होतं. ह्या कारल्यांना ना मी पाण्यामध्ये थोडंसं उकडून घेतले आणि वरून थोडंसं मीठ टाकलं. एकदम भारी लागत होते हे कारले, एकदम साधे सिंपल, काहीच नाही, कांदे नाही, कोथिंबीर नाही, काही नाही, एकदम सिंपल, पण तरीसुद्धा चवीला एकदम भारी लागले. आता कारले झाल्यावर मी एका पातेल्यात थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता पाणी छान गरम झालं, याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, कारण की या ठिकाणी आपण खीर बनवतो आहे, तर कुठलाही गोडाचा पदार्थ बनवत असताना थोडंसं मीठ आवर्जून टाकावं, कारण की मिठाने त्याची चव अजून दुप्पटीने वाढते. तर मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ भिजत घातले ते तासभर, त्याला छान मिक्सरला ग्राइंड करून घेतले. पाणी गरम झाल्यावर हे तांदळाचं मिश्रण मी पाण्यात टाकलं. मिश्रण चांगलं शिजू दिलं मी. छान असं घट्टसं झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार साखर टाकली. या ठिकाणी खोबऱ्यामध्ये मी थोडेसे वेलदोडे दळून घेतले मिक्सरला. खोबरं आणि वेलदोड्याचं मस्त बारीक पूड करून घेतली, ती टाकली. आता या ठिकाणी ना मी खिरीमध्ये दूध टाकताना माझा व्हिडिओ स्किप झाला, म्हणजे तो शूटच झाला नाही. मला वाटलं की व्हिडिओ चालू आहे, पण व्हिडिओ चालूच नव्हता. तर दूध टाकलं मी आणि थोडेसे काजू बदामाचे तुकडेसुद्धा टाकले आणि या ठिकाणी खीर आपली तयार झाली. खूप भारी टेस्टी लागते अशी साधी सिंपल खीर. आता या ठिकाणी मी पापड, कुरडई वगैरे तळून घेते, सर्व तळणीचे पदार्थ, कारण की याशिवाय तर जेवण अपूर्णच आहे. तर ह्या ठिकाणी खूप पापड बघा आपले किती छान दुप्पटीने फुगतायत ना, याचासुद्धा व्हिडिओ मी टाकला होता आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर या ठिकाणी सर्व मी तळून घेते तळणीचे पदार्थ. त्याच तेलामध्ये मी या ठिकाणी भज्यासुद्धा काढून घेते. याच्यामध्ये ना मी अळूचे पानं कट करून टाकले, कारण की पानं कमी असल्यामुळे वेगळे अळूवडी लावण्यापेक्षा म्हटलं भजींमध्येच टाकावं. तर भज्या एकदम साध्या सिंपल आहे. बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, ओवासुद्धा टाकला नाही या ठिकाणी, एकदम साध्या काढल्या मी, तरीसुद्धा चवीला खूप भारी लागत होत्या. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि अळूचे पानं टाकले कट करून आणि अगदी थोडासा खाण्याचा सोडा टाकला होता या ठिकाणी मी. आता तळण झाल्यानंतर या ठिकाणी सर्व पोळ्या लाटून घेते आणि आधी छोट्या छोट्याच करते नैवेद्यासाठी, मग आपल्या रेग्युलर पोळ्या करते मी.
हा स्वयंपाक ना ह्याच दिवसात खूप भारी लागतो. इतर वेळेस जर तुम्ही कढी खीर जर खाल्ली ना ती इतकी चव देणार नाही, पण या भाद्रपद महिन्यातलं वैशिष्ट्यच आहे. तर ह्या दिवसात ना खीर आणि कढीला इतकी छान चव असते ना. आता काही काही भागांमध्ये वेगवेगळी प्रथासुद्धा असेल, वेगवेगळं बनवत असतील ते, पण आमच्याकडे तर असंच बनवलं जातं, साधं सिंपल, आणि हे जेवण खूप रुचकर लागतं. तर आमच्याकडे अशा पद्धतीने सर्वपित्री अमावस्या साजरी केली जाते. तुमच्याकडे कशी केली जाते हे मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ थोडाफार जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तर या तुम्हीसुद्धा छान असं जेवण जेवायला. पुन्हा आपण भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.